नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत भोपळ्याचे मऊ लुसलुशीत टम्म फुगणारे घारगे कसे बनवायचे, ते सुद्धा न लाटता किंवा न थापता आज आपण भोपळ्याचे घारगे तयार करणार आहोत. याआधी तुम्ही या पद्धतीने कधीच असे घारगे केले नसतील. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण भोपळा घेतलेला आहे. याच्या फोडी करून यावरील बिया ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. यानंतर आपण हा चिरून घेतलेला भोपळा एका डब्यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मी एक आठ ते नऊ भोपळ्याचे काप घेतलेले आहेत. आता हे काप आपण या डब्यामध्ये घातल्यानंतर डब्याला इथे आपण या टोपण लावून घेणार आहोत आणि असाच डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे. कुकरला एक पाच ते सहा शिट्टी येऊन द्यायची आहेत. आता पाच ते सहा शिट्टी दिल्यानंतर पाहू शकता तुम्ही इथे हा भोपळा छान असा मऊ शिजलेला आहे. आता यानंतर इथे आपण हा शिजवून घेतलेला भोपळा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता इथे आपण एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलच्या वरती आपल्याला एक बारीक चाळण ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला या पद्धतीने भोपळ्याचा गर हा काढून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरण तयार करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला या भोपळ्याचा गर काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही हे मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. आता इथे मी या पद्धतीने सर्व भोपळ्याचा गर काढून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही अगदी पुरणासारखा मऊ लुसलुशीत इथे हा गर तयार झालेला आहे. आता इथे आपण हा तयार केलेला भोपळ्याचा गर एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी बारीक करून घेतलेला गूळ घेतलेला आहे. इथे आपल्याला एक वाटी फुल भरून गूळ घ्यायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. जेवढा गूळ असेल तेवढेच पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे.
आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि एक अर्धा चमचा सुंठ पावडर इथे आपण घातलेली आहे. आता इथे आपण हे एकदा चांगले चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. एक चमच्याने एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला हे भांडे गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. आता इथे आपण गॅसचा फ्लेम हा बंद करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण हे भांडे एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे मी एक बाउल घेतला आहे. यामध्ये आपल्याला दोन वाटी गव्हाचे पीठ घालायचं आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतला आहे त्याच वाटीने इथे आपल्याला दोन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जो भोपळ्याचा गर काढून घेतलेला आहे तो गर आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी सगळा गर या पिठामध्ये घालून घेतलेला आहे. आता इथे आपण हे चमच्याने थोडेसे मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे गुळाचे पाणी तयार केलेलं आहे ते पाणी आपण गाळून यामध्ये घालून घेणार आहोत. थोडे थोडे करत यामध्ये आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे मी यामध्ये थोडे थोडे करत हे पाणी घालून घेते. आता इथे आपण दोन वेळा गुळाचे पाणी घालून हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर इथे आपण ज्या भोपळ्याचा गर काढला होता त्याच बाउलमध्ये मी एक अर्धी वाटी पाणी घालून हे पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही हे बॅटर चेक करून घेऊ शकता. जर गोड नसेल तर तुम्ही आणखीन थोडेसे गोड पाणी गुळाचे करून यामध्ये तुम्ही ॲड करू शकता.
आणि जर गोड प्रमाण व्यवस्थित असेल तर तुम्ही इथे थोडासा साध्या पाण्याचा वापर करू शकता. आता इथे मी पाणी घालून या पद्धतीने बॅटर इथे तयार करून घेतलेला आहे. आता इथे आपण यावरती अगदी चिमूटभर असे मीठ यावरती घालून घेतलेलं आहे आणि आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमच्याला पण कमी थोडासा सोडा घालायचा आहे आणि यावरती एक दोन चमचे पाणी घालायचं आहे. आता आपण हे एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपले हे घारगे करण्यासाठी पीठ छान असे तयार झालेलं आहे. आता यानंतर इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण तेल छान असे गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते बॅटर आपल्याला या पद्धतीने तेलामध्ये सोडायचं आहे. साधारण एक चमचा बॅटर आपल्याला या तेलामध्ये सोडायचा आहे. सुरुवातीला ज्यावेळी इथे आपण या तेलामध्ये हे पीठ सोडतो त्यावेळेस आपल्याला गॅसचा फ्लेम हा फुल ठेवायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांनंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपले हे टम्म फुगणारे घारगे मस्त असे तयार झालेले आहेत. आता एक दोन मिनिटांनंतर इथे आपण हे घारगे पलटी करून घेणार आहोत. आता इथे आपण हे घारगे पलटी करून घेतल्यानंतर हे घारगे काढून घेणार आहोत. तर इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व घारगे इथे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा भोपळ्याचे घारगे या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.